शुभ सकाळ मित्रांनो, मी सूरज घाणेकर स्वागत करतो आपल्या मराठमोळी Athang Pravasi या यूट्यूबच्या चॅनलवरती. तर सकाळचे वाजलेत 5 आणि आज तारीख आहे 29/9/2024. तर एक छोटीशी Ride आहे. माझ्यासोबत आहेत ओमकार आणि नीतू, बांधिलकी फॅमिलीमधले मेंबर आहेत आपला. सो ओमकार आणि नीतू आहेत सोबत. तर तुम्हाला थंबनेलवरतून कळालंच असेल <laughs> आपण कशासाठी चाललो आहे. तर सह्याद्रीच्या कुशीत उगमलेल्या कारवीच्या फ्लावर्ससाठी तर एक्सप्लोअर करू थोडंसं. चला भेटू मग motovlogगिंगचा सेटअपवरती. चला, आपली lonavala ची Ride चालू झालेली आहे सध्या. तर आपण चाललो आहे कारवी फ्लावर्सला. चला, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. लक्ष ठेव रे बाबा. ओमकार आहे आपल्यासोबत. रेन सीटर घातलं because थोडासा पाऊस आहे. बसला? हेल्मेट घालून घ्यावं तर. दोन्ही फुल कर.
दोन्ही पुढे
हां,
आधी बोलू.
सकाळच्या वाजले 7, because आपण 5 वाजता तर उठलो होतो, पण असं झालं की भयंकर असा पाऊस होता. तर मी बोललो शूट तर काय होणार नाही, तर त्यामुळे आरामात निघू थोडा. सस्पेन्शनचा इश्यू झाला आहे काहीतरी अजून. बघू गॅरेजवाला भेटला ना कुठे तर दाखवून देऊ गाडीला.
पुढे जाऊन लेफ्ट आहे.
ओके, माझ्यासोबत गोव्या आहे. दिस ओके.
पुढे जाऊन लेफ्ट आहे. पुढे जाऊन लेफ्ट आहे.
<laughs> ऐकलं रे. <laughs> मस्त असं पाहिजे वातावरण. बाबू <laughs> कसला गेला तो. ह्या लोकांमुळे असे ऍक्सिडेंट होतात.
कसली फाटली माझी यार.
बाजूने सटकन गेला. मस्त आहे व्ह्यू. हे जिओचं सेंटर आहे का?
ऐसा वाट रहा है हमको कि वो जिओ का सेंटर ही है. आंबोली सारखं इथे. हा बघ, हा मुंबई पुणे सरळ, इकडे साईडला पनवेल, JNPT आणि इकडे तळोजा भिवंडी. मस्त आता नाश्ता झाला आणि इथून आपण परत निघालोय. आणि आज आहे ना भयंकर भयंकर रायडर आहेत, खूप आणि भयंकर असे रायडर आहेत. आणि सध्या गाडीचा थोडा प्रॉब्लेम झालेला, खालापूरच्या मागे जाऊत आम्ही थोडा, तो नाका येतो तिथे. तर MS auto garage म्हणून आहे इथे, तिथून चांगलं काम करून दिलं. 50 रुपयात मस्त आपलं सस्पेन्शनचं काम झालेलं आहे. म्हणजे काल काम केलेलं ना, तर त्याने सेटच नव्हता केला. म्हणजे तो टाईट करतो आपण हँडल, तो टाईटच नव्हता केला, त्यामुळे तो खड्ड्यात गेल्यानंतर आवाज येत होता. सो आता ओकेमध्ये आपलं काम झालेलं आहे आणि खूप लेट झालं आहे, ऊन पण खूप आहे, वैतागलेली पोरं असे उदास चेहरे. आणि हे आपले नितू शेठ, इज्जत आहे. तर तू इतका का फिरत असतोस? आणि बाबूबाईचा डायलॉग असं दवाई आहे ती वाली आपली व्हिडिओ आहे ना 1.6K गेले, 1600 इनफ आहे स्टार्टिंगला तरी, खूप आहेत खूप. आणि thanks, धन्यवाद तुमचा, मला इतका सपोर्ट भेटतोय, खूप सारा सपोर्ट असं. हा काय बोलतो भाऊ? Athang Pravasi, Athang Pravasi, Athang Pravasi. आणि हे हा इथे आपण थांबणार होतो. आणि हे आहे ते शिंगरोबाचं मंदिर. म्हणजे तुम्ही बघितलं असेल कुठे स्टोरी ऑन व्हील की आपलं हे परेश दादाचं चॅनल आहे, तर त्यामध्ये तुम्ही हे मंदिर बघितलं असेल शिंगरोबाचं. म्हणजे ते शिंगरोबावरती वगैरे यायची खालून चालत चालत, तर त्यांची समाधी आहे इथे बोल शिंगरोबाचं. आता हे लोक कुठे राहिले ते त्यांचं त्यांना माहीत. मला वाटतं काकांनी मला थांबवलं. वारी दऱ्या खोऱ्यातून चालली वारी, चाललो आम्ही या पंढरी, चाललो आम्ही या पंढरी.
प्रत्येक रायडर्सला एक म्हणजे मी खास करून जास्त मराठी किंवा मराठीतला संवाद किंवा मराठीतला motovlog आपलं परेश दादा आहे ना, Paresh Shinde, owner of channel story on wheel, त्याच्याकडून शिकतो. सो प्रत्येक यूट्यूबरला नाही, यूट्यूबरला असं नाही, प्रत्येक रायडरला एक मराठी किंवा हिंदी खूप आवड असते, खूप खूप भयंकर आवड असते. म्हणजे रायडिंग करताना भजन ऐकणं, भक्तिगीतं ऐकणं. गर्दी बघा यार, गर्दी बघा, गर्दी, पूर्ण पब्लिक थांबलेत, पूर्ण पब्लिक. इज्जत आहे, इज्जत आहे. फोटोज काढतायत आणि आहे तसा. आणि हे सह्याद्री, काय व्ह्यू आहे यार. किंवा सॅटर्डे संडेला आहे ना खूप रायडर लोक आहे ना येतात असे फिरायला, भयंकर. मी आत्तापर्यंत इतके रायडर बघितलं, जवळजवळ 70-80 गाड्या बघितल्यात रायडर लोकांच्या, म्हणजे एक निघाल्यापासून, पनवेलपासून जे चालू झालं ते आत्तापर्यंत. अजून पण खूप पुढे भेटतील रायडर, प्रोफेशनल रायडर. नाही नाही, motovlog यूट्यूबचं चॅनल आहे माझं, Athang Pravasi म्हणून.
अच्छा, युट्यूबचं आहे का? Okay okay.
<laughs> निघू तो के ओके ना, इज्जत आहे ना.
आता काय तिकडे चालले? जाऊन आलो मी पण, चांगलं आहे ते.
चला, हे भुशी डॅम आहे बहुतेक. Yes, I am not a wrong, but कदाचित ते भुशी डॅम आहे. पाऊस आहे नाही काय हे धुकं धुकं आलं अचानक. आई शपथ, अरे यार चुकीच्या दिवशी आलोय बहुतेक आपण. गर्दी बघताय का, गर्दी, पूर्ण रश आहे, पूर्ण रश. तर ही आहे कावरीचा फेस्टिवल. मस्त ढग मस्त आलेत खाली असे. आणि ही ती फुलं <laughs> ही बघण्यासाठी आपण एवढ्या लांब आलोत. तोडायचे नाही आहेत, इज्जत आहे, तोडू नये फुलांना. ही फुलं, तर ही फुलं मोस्ट ऑफ 7 वर्षानंतर येतात. तर त्यांचं ते रुटीन असतं की जी वाढ होते ती 7 वर्ष होत असते, तर 7 वर्षानंतर ती फुलतात.
हे आपल्या धारावरती पण भेटतात.
धारावरती पण भेटतात आपल्या. मस्त.
बघ फुलं बघा, तुमचं येणं नाही झालं तर हे बघा, तुम्हाला मी हेच देऊ शकतो सध्या तरी, ही फुलं आहेत.
ते लोकांकडे जाय, त्या लोकांकडे जाय. फोटो काढ ना सुरू बाजू.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आहे वरतून खंडाळा आपला घाट होता वरती पूर्ण असा तो घाट होता, तो उतरत उतरत आलोय आणि हालत भयंकर बेकार आहे, भयंकर म्हणजे लिटरली ना एकदम <laughs> हालत बेकार झाली. तर ते त्यानंतर आता थोडंसं जेवण केलं आणि आता मस्त पावसाचं वातावरण पण आहे आणि मग इथून आता निघू सरळ घरी. सो हा ब्लॉग आपण इथेच संपवतोय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.